सुरुवातीलाच बातमी मराठवाड्यातून. मराठवाड्यात भूकंपाचे धक्के जाणवलेत. नांदेड, हिंगोली, परभणीत भूकंपाचे धक्के जाणवले. सकाळी 6 वाजून 8 मिनिटांनी हे धक्के जाणवलेत. भूकंपाची तीव्रता 4.6 रिश्टर स्केल इतकी होती. तर ही दृश्य आपण पाहतोय. मराठवाड्यामध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेत. नांदेड, हिंगोली, परभणी या ठिकाणी हे धक्के जाणवले. भूकंपाची तीव्रता 4.6 रिश्टर स्केल इतकी होती. यामुळे या ठिकाणच्या घरांच्या भिंतींना तडे गेले, तर काही भिंती सुद्धा कोसळल्यात. तीव्रता 4.6 रिश्टर स्केल इतकी होती. तर मराठवाड्यात हे भूकंपाचे धक्के जाणवलेत.
राहणार धानोरा. आम्ही होतो सर झोपीमध्ये. अचानकच झरझर झरझर वाजलं घरामध्ये. मग लेकरं बाळं घेऊन आम्ही बाहेर आलो. हे सगळे बाहेर आल्याच्या नंतर सगळे लोक चेत्ती, भूकंप झाला, भूकंप झाला. सगळे मग बाहेरच आम्ही थांबलो. अशा प्रकारे झाली पहा घटना.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे आपल्या सोबत जोडलेत. श्रीधर, पहाटेच्या सुमारास 4.6 रिश्टरचा हा भूकंपाचा धक्का होता.
नक्कीच हिंगोली जिल्ह्यामध्ये वारंवार भूकंपातून गूढ आवाज असा येत आहे आणि जमीन या ठिकाणी हादरत आहे. त्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे वसमत तालुक्यातील पळसगाव असेल, टेंभुर्णी, चिरळी, राजवाडी, पांगरा शिंदे, जवळा खंदारबन, धानोरा भोगाव अशा अनेक गावासह औंढा नागनाथ, कळमनुरी या ठिकाणी सकाळी 6 वाजून 8 मिनिटांनी पहिला धक्का जाणवलाय आणि त्यानंतर जे आहे ते 6 वाजून 9 मिनिटांनी असा गूढ आवाज आलेला आहे. यामध्ये 4.5 व 3.6 अशी नोंद झालेली आहे. जगदीश,
दरम्यान कुठल्या ठिकाणी काही नुकसान होण्याची काही माहिती समोर आलेली आहे का?
सकाळी 6 वाजून 8 मिनिटाच्या नंतर भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याच्या नंतर अनेक गावातून फोन आले, ग्रामस्थ भयभीत झाले होते आणि संपूर्ण महिला नागरिक जे आहेत ते घराबाहेर पडले होते आणि भयभीत झाले होते. तर अनेक घरांना जे आहेत ते तडाखे देखील बसल्याची प्राथमिक माहिती ग्रामस्थांनी दिली आहे.
जी
यानंतर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून मिळाली माहिती की जे कोणत्याही प्रकारची मोठी हानी झाली नसल्याचे सांगितले आहे. जगदीश.
धन्यवाद श्रीधर दिलेल्या माहितीबद्दल.